न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतातच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सदस्यता नोंदणी अभियान चालू आहे आणि दक्षिण अहिल्यानगरच्या प्रभारी या नात्याने या ठिकाणी आज बैठक घेण्यात आली आणि भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशात सक्षमपणे काम करते आणि जगातली सगळ्यात मोठी पार्टी म्हणून याला ओळखलं जातं म्हणून ही सदस्यता नोंदणी अभियानाची सुरुवात आज या अहिल्यानगर दक्षिण अहिल्यानगर करण्यात आली या बैठकीला या भागातील आमदार माननीय कर्डिले मोनिका ताई त्याचबरोबर आमचे विक्रमजी पाचपुते त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष भालसिंगजी आणि सर्वच प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत उपस्थित होते आणि याला सगळ्यांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिलाय आणि सग महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी नोंदणी या दक्षिण अहिल्या नगर बंद होईल यात काही शंका नाही महापालिकेचे निवडणूक लवकरच लागेल अशी एक मला शक्यता वाटते त्यामुळे हा निर्णय नेहमी पक्षस्रेष्ठी घेत असतात आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या ज्या काही शंका कुशंका त्यांचं मत घेऊन ते वरपर्यंत पोहोचवलं जाईल व पक्षस्रेष्ठी जो निर्णय घेतील तो निर्णय या ठिकाणी लागू करण्यात येईल कार्यकर्त्यांच्या काही भावना होत्या की आत्ताच्या झालेल्या निवडणुकीमध्ये अनेक आपलेच पदाधिकारी त्यांना पदाधिकाऱ्यांनी पक्षाचं काम केलं नाही विरोधात काम केलं त्यांच्या भावना आम्ही ऐकून घेतल्या आणि ह्या फक्त ऐकून घेतल्या ना, नाही तर ह्या भावना वरपर्यंत पोहोचून याच्यावर कशा पद्धतीने कारवाई करता येईल याकडे नक्की बघितलं जाईल जिल्ह्याचं सदस्य म्हणून काय उद्दिष्ट दिलेलं आहे उद्दिष्ट प्रत्येक आज आमच्याकडे सिस्टीम अशी आहे की बूथ प्रमुख आहेत त्याचबरोबर मंडल अध्यक्ष आहेत सरचिटणीस आहेत जिल्हाध्यक्ष आहेत प्रत्येक ह्या बूथ प्रमुखांनी किमान दोनशे जणांची सदस्य नोंदणी केली पाहिजे असं उद्दिष्ट आहे त्यामुळं या ठिकाणी असलेले साडे सतराशे बूथ आहेत त्या प्रत्येक बूथने दोनशे किमान सदस्य आणि सदस्य नोंदणी करताना कुणी याचं सदस्य होऊ शकतं तुम्ही त्याची नोंद तुम्ही करू शकता बारा तारखेला अधिवेशन झाली नाही त्याची बैठक कालच झाली फक्त खर तर सगळेच नगरकर मंडळी त्या बैठकीला होस्ट असतील पंधरा हजार पेक्षा जास्त संख्या असेल सगळे पदाधिकारी या ठिकाणी येतील त्यामुळे नगरकर म्हणून मी पण नगरचाच आहे मुळगाव श्रीगोंदा आहे नगरकर ही बैठक खरं सगळ्या पाहुण्यांना व्यवस्थित करतील आणि आलेल्या सगळ्यांचं व्यवस्थित स्वागत होईल आणि सगळ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने बैठक होईल अशा कालच्या बैठकीतल्या सूचना आजही देण्यात आल्या